नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता ख्रिसमसच्या शुभमुहूर्तावर एक अतिशय सुंदर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात पाच टक्के डी ए व नवीन वेतन आयोगाची भेट मिळणार अशा प्रकारची बातमी आहे. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. विश्वास आहे मित्रो माझा की तुम्ही आतापर्यंत चॅनल सबस्क्राईबसुद्धा केलेलं असेल. तर चला परत व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्षामध्ये वाढीव पाच टक्के डी ए व नवीन वेतन आयोगाची भेट मिळणार आहे. या संदर्भात आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी अपडेट समोर येत आहे. महागाई भत्त्यामध्ये पाच टक्क्यांची वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना आता माहे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये डी ए वाढ होणार आहे. यामुळे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे मीडिया रिपोर्टमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी एबाबत आकडेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. माहे जुलै दोन हजार तेवीसपासून सरकारी कर्मचाऱ्यांना चार टक्के डी ए, यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता सेहेचाळीस टक्के इतका झाला आहे. तर माहे जानेवारी चोवीसमध्ये परत पाच टक्के डी ए वाढ होणार असल्याची आकडेवारी समोर येत आहे. ए I C P आयच्या निर्देशांकानुसार जुलै तेवीसमध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट सात अंक आणि A I C P I होता, तर ऑगस्ट तेवीसमध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट दोन अंकावर पोहोचला. तर माय सप्टेंबरमध्ये ही आकडेवारी एकशे सदतीस पॉईंट पाच या अंकावर स्थिर झाली आहे. माय ऑक्टोबरमध्ये परत निर्देशांकामध्ये नव्वद टक्क्याची वाढ झाल्याने एकशे अडतीस पॉईंट चार पर्यंत पोहोचला. आता माहे नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याची आकडेवारी बाकी आहे. दोन हजार तेवीसच्या ए I C P आयच्या आकडेवारीचा विचार केला असता सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तांमध्ये एकोण पॉईंट एकोणपन्नास पॉईंट आठ टक्के डी ए वाढ अपेक्षित आहे. तर पुढील दोन महिन्यांत अंदाजे आकडेवारीचा विचार केला तर महागाई भत्ता पन्नास पॉईंट सात टक्के म्हणजेच एक्कावन्न टक्केपर्यंत पोहोचला असेल. न्यू वेतन आयोग. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीचा विचार करता केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोग समितीची स्थापना करण्याची तयारीत आहे. दोन हजार सव्वीसमध्ये नवीन वेतन आयोग लागू करणे अपेक्षित असल्याने वेतन रचना, येणारे खर्च या संदर्भातील सविस्तर आकडेवारीचा अभ्यास करून अहवाल तयार करण्यासाठी वेतन आयोगाची स्थापना नवीन वर्षामध्ये करण्यात येणार आहे. तर बंधूंनो, ही होती सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात पाच टक्के डी ए आणि नवीन वेतन आयोगाची भेट संदर्भातील सविस्तर वृत्त. तुम्हाला काय वाटते ते कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.